हॅलो मुलांनो, आज आपण आपल्या मराठीच्या पुस्तकातील एक पाठ शिकणार आहोत. त्याचं नाव आहे भाज्यांचे भांडण आजीचे जेवण. ठीक आहे, ओके. चला तर मग सुरू करूयात आपण. एक होती आजी.
एक होती आजी.
एके दिवशी
एके दिवशी
पिशवी घेऊन
पिशवी घेऊन
ती बाजारात गेली.
बाजारात गेली.
बाजारातून
बाजारातून
तिने भाज्या आणल्या
तिने भाज्या आणल्या.
आणि स्वयंपाकघरात
स्वयंपाकघरात
एका टोपलीत भरून ठेवल्या.
टोपलीत भरून ठेवल्या.
स्वयंपाकघरातून
स्वयंपाकघरातून
आजी बाहेर जाताच
आजी बाहेर जाताच टोपलीतून
टोपलीतून एक वांगे बाहेर पडले
एक वांगे बाहेर पडले.
आणि म्हणाले,
आणि म्हणाले,
मी आहे तुमचा राजा,
मी आहे तुमचा राजा,
तुम्ही माझे ऐकायचे.
तुम्ही माझे ऐकायचे.
तोच भोपळा म्हणाला,
तोच भोपळा म्हणाला,
मी आहे मोठा,
मी आहे मोठा,
मीच आहे राजा.
मीच आहे राजा.
तेवढ्यात टोमॅटो चिडून म्हणाले,
तेवढ्यात टोमॅटो चिडून म्हणाले,
नाहीच मुळी,
नाहीच मुळी,
मी आहे लाले लाल,
मी आहे लाले लाल,
मीच आहे राजा.
मीच आहे राजा.
तेवढ्यात कांदा म्हणाला,
तेवढ्यात कांदा म्हणाला,
म्या माझे ऐका, सर्व भाज्या चवदार करणारा
चवदार करणारा
मीच आहे राजा.
मीच आहे राजा.
तेवढ्यात भाज्यांचे भांडण ऐकून
तेवढ्यात भाज्यांचे भांडण ऐकून
गाजर आणि काकडी
गाजर आणि काकडी
भांडण सोडवण्यासाठी
भांडण सोडवण्यासाठी
धडपड करू लागले.
धडपड करू लागले.
तेवढ्यात आजी आली.
तेवढ्यात आजी आली.
तिच्या हातात
तिच्या हातात विळी होती.
विळी होती. आजीने
आजीने
कांदा कापला,
कांदा कापला,
टोमॅटो चिरले,
टोमॅटो चिरले,
कोथिंबीर निवडली,
कोथिंबीर निवडली,
स्वच्छ धुतली.
स्वच्छ धुतली.
तिने बटाटे उकडले
बटाटे उकडले
आणि भाजी केली.
आणि भाजी केली.
झक्कास. भोपळा कापून त्याची पण भाजी केली.
त्याची पण भाजी केली.
काकडी चिरून कोशिंबीर केली.
कोशिंबीर केली.
वांगे भाजून भरीत केले. गाजर खिसून हलवा केला. मिरची वाटून चटणी केली. आणि नातवासाठी जेवण वाढले. जेवण मग थाटात झाले. कशी वाटली तुम्हाला भाज्यांची भांडणं? छान वाटली का? मग भांडण करणं चांगले? तुम्ही करता का भांडण? अरे वा, तुम्ही छान मुलं आहात सगळे, हो की नाही? तुम्ही काही भांडण करत नाही आणि भाज्यांचं भांडण बघून तुम्हाला मज्जा आली, हो की नाही? आणि मग असं भांडण झाल्यावर त्यांची जी जी भाजी केली, कोशिंबीर केली, चटणी केली, ती जेवताना किती मजा येईल? खूप मजा येईल की नाही? हां, मग आता मला या पाठामध्ये कोणकोणत्या भाज्या आल्या त्याची नावे सांगा. ओके, एक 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 एक. हां, बटाटा, व्हेरी गुड. वांगे, ओके, वांगे. सगळे सांगणार का? मिरची, ओके. कोथिंबीर, बरोबर. टोमॅटो, भोपळा, कांदा, गाजर आणि काकडी. व्हेरी गुड, शाबास. मग आता आपल्याला या भाज्यांची नावे लिहून काढायची आहेत. Okay, bye everyone.